नमस्कार. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कन्या ताडकळस या शाळेच्या आमच्या चिमुकल्या बालवैज्ञानिक विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर प्रकारचे प्रयोग आमच्या या शाळेमध्ये केलेले आहेत आणि आज ह्या मुली तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेत आहेत. आज या ठिकाणी आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व सन्माननीय सदस्य, आमच्या शाळेतील शिक्षक, आम्ही सर्वजण या ठिकाणी आहोत. या सर्व प्रयोगांचं आम्ही आमच्या शाळेमध्ये मूल्यमापन करून योग्य त्या उत्कृष्ट अशा दर्जेदार प्रयोगाला आम्ही तालुका स्तरावर त्या ठिकाणी प्रदर्शित करणार आहोत. ह्या आमच्या चिमुकल्या बालवैज्ञानिक मुली खूप छान पद्धतीनं त्यांनी सेव्ह अर्थ, त्याचबरोबर टाकाऊपासून टिकाऊ, प्रदूषणापासून कसं वाचवायचं, त्याचबरोबर काही गणिताचे अँगल्स, त्यानंतर जिओमेट्रिक पार्क अशा वेगवेगळ्या वैविध्यपूर्ण विषयांवर या सगळ्या मुलींनी सादरीकरण केलेलं आहे आणि खूप छान एक चांगला संदेश त्यांनी आपल्या पृथ्वीवासियांना दिलेला आहे की ही पृथ्वी आधीच सुंदर आहे, तिला अधिक सुंदर बनवा. जर ते बनवता येत नसेल तर किमान या पृथ्वीला विद्रूप करण्याचं काम तरी करू नका, असा संदेश या आमच्या चिमुकल्या विद्यार्थिनींनी आपल्या आपल्या प्रयोगामधून दिलेला आहे. हवेचं प्रदूषण असेल, पाण्याचं प्रदूषण असेल, त्याचबरोबर मातीचं प्रदूषण असेल, या सगळ्या प्रदूषणांपासून आपल्या पृथ्वीला वाचवा आणि तिला सुंदर बनवा, असा पृथ्वी वाचवा, सेव्ह अर्थ असा संदेश या सर्व प्रयोगांच्या माध्यमातून आमच्या ह्या विद्यार्थिनींनी आपल्या सर्वांसाठी दिलेला आहे. हे या मुली नक्कीच भविष्यामध्ये आणखी आपली कल्पकता वापरून, त्यानंतर विविध वैज्ञानिक साधने वापरून या मुली नक्कीच आणखी भविष्यात चांगले प्रयोग करतील आणि बालवैज्ञानिक बनून या शाळेचं, या गावाचं आणि आपल्या सर्वांचं नाव नक्कीच उंचावतील आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल असेल. कारण ज्यांनी विज्ञानाची कास धरली नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन येतो आणि त्यांचं जीवन एक चांगलं जीवन, सुंदर जीवन बनतं. म्हणून या सगळ्या आमच्या चिमुकल्या बालवैज्ञानिक विद्यार्थिनींना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे काही सदस्य आणि आमचे सर्व शिक्षकांनी या मुलींना मार्गदर्शन केलेलं आहे, तेव्हा या सर्वांचं सुद्धा मी मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.